किरीट सोमय्या ओठाच्या खाली श्वास लावून जखमी झाल्याचा दावा करतायत असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. आमच्या हातातली हिंदुत्वाची गदा योग्य वेळी फिरेल आणि ज्यांच्या डोक्यात पडायची आहे त्यांच्या डोक्यात जाऊन आपटेल असं म्हणत संजय राऊत यांनी हल्लाबोल केलाय. तसेच देवेंद्र फडणवीस सध्या राज्यातील जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत अशी टीका देखील संजय राऊत यांनी केली आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की जे अस्वस्थ नेते आहेत, अशांत नेते आहेत, त्यांनी आपल्या घरी हनुमान चालिसेचं पठण करावं, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल असा खोचक टोला राऊत यांनी लगावलाय. टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क यांनी तब्बल चव्वेचाळीस अब्ज डॉलरमध्ये ट्विटर कंपनी विकत घेतली आहे. मायक्रो ब्लॉगिंग साईट जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असलेल्या टेस्लाचे मालक एलॉन मस्क यांनी खरेदी केली आहे. चव्वेचाळीस अब्ज डॉलरमध्ये मस्क यांनी ही ट्विटर खरेदी केली आहे. त्यामुळे आता ट्विटर एक खाजगी कंपनी होण्याच्या मार्गावरती आहे. ट्विटर बोर्डाचे अध्यक्ष ब्रेट टेलर यांनी एका निवेदनामध्ये म्हटलं आहे की हा ट्विटरमध्ये गुंतवणूक केलेल्यांसाठी सर्वात महत्त्वाचा आणि मोठा मार्ग असणार आहे. नाशिककरांनो, ऑटो रिक्षाने प्रवास करत असाल तर जरा सावधान, कारण रिक्षा चालकासह त्याच्या तीन साथीदारांनी एका पस्तीस वर्षीय प्रवाशाला रिक्षामध्ये बसवत मारहाण करून त्याच्याकडील पैसे आणि मोबाईल फोन लुटलाय. त्याचप्रमाणे प्रवाशाला रिक्षा बाहेर रस्त्यावरती फेकून दिला. मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये पंचवीस एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमध्ये प्रवासी अभिनेश गुप्ता गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या छातीला मार बसला असून बरगड्या फ्रॅक्चर आहेत. त्यांच्यावरती जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्याचं आव्हान नवे पोलीस आयुक्त जयंत नाईक नवरे यांच्यावरती असणार आहे. मुंबईमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्याप्रकरणी राणा दाम्पत्य अटकेमध्ये आहेत. याच दरम्यान खासदार नवनीत राणांच्या तक्रारीनंतर आता लोकसभा सचिवालयाने राज्य सरकारला अहवाल देण्यासंबंधी निर्देश दिले आहेत. येत्या चोवीस तासांमध्ये हा अहवाल द्यावा असे निर्देश लोकसभा सचिवालयाने दिले आहेत. खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा अध्यक्षांना एक पत्र लिहिलं असून त्यामध्ये म्हटलंय की आपण मागासवर्गीय असल्याने पोलिसांनी आपल्याला पाणी दिलं नाही. माझ्या जातीवरून माझा पोलीस ठाण्यामध्ये छळ केला गेला. खालच्या जातीची असल्याने मला बाथरूम वापरू दिलं नाही. आता त्याची तातडीने दखल लोकसभा सचिवालयाने घेतली आहे. लोकसभा सचिवालयाच्या निर्देशानंतर आता राज्याला चोवीस तासांमध्ये यासंबंधीचा अहवाल देणे बंधनकारक असणार आहे. हनुमान चालिसा आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी विरोधकांवरती टीकास्त्र डागलंय. बाळासाहेबांनी आम्हाला हिंदुत्व शिकवलं आहे. मला देवळामध्ये घंटा बडवणारा हिंदू नकोय, अतिरेक्यांना बडवणारा हिंदू पाहिजे. हे कुठून आले घंटाधारी हिंदुत्ववादी? घंटाधारी हिंदुत्ववाद्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकू नये. आमचं हिंदुत्व हे गदाधारी हिंदुत्व आहे. जिकडे हनुमान चालिसा म्हणायची तिकडे म्हणा. भीमरूपी महारुद्र काय असतं? शिवसेनेच्या अंगावरती आले तर शिवसैनिक दाखवतील. आमचं हिंदुत्व हनुमान चालिसेच्या गदेसारखं आहे, असा पलटवार मुख्यमंत्र्यांनी केला. मुंबई महानगरपालिकेच्या बृहन मुंबई विद्युत पुरवठा आणि परिवहन उपक्रम बेस्टच्या नॅशनल कॉमन मॉबिलिटी कार्डचे उद्घाटन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी ते बोलत होते.